नेमक्या काय मागण्या आहेत, यापुढची दिशा नेमकी काय असेल?
नमस्कार, मी किशोर नानोसू जामदार, kolhapur पाणी पुरवठा संघटनेचा अध्यक्ष. माननीय मिलिंदजी भोसले साहेब, आपले महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष आणि नागराळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपली ही आम्ही निवेदनात दिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आमचं आहे तो की निधी आम्हाला महत्त्वाचा मिळाला पाहिजे. जवळपास 2023पासून ज्या प्रशासकीय ऑर्डर काढलेल्या आहेत तेव्हापासून म्हणजे जवळपास 2 वर्ष झालं आपल्याकडे जी कामं चालू आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निधी हा आपल्याकडे रेग्युलर टाईपमध्ये येत नाही आहे. याच्यामध्ये तुटपुंच्या प्रमाणामध्ये निधी येतो आहे, कधी 5% येतो, कधी 10% येतो. हे जे प्रमाण आहे खूप क्षुल्लक आहे आणि हे आमच्या स्टाफ सॅलरी, त्याच्यानंतर आमच्या कामगारांची देणी ह्यांच्यामध्ये निघून जातो किंवा बँकेच्या देण्यामध्ये निघून जातो. ह्याच्यापुढं आम्हाला मॅक्सिमम निधी आला पाहिजे, ह्याच्यामध्ये आम्हाला 100% निधी आला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. पण डिसेंबरपर्यंत कमीत कमी 50% निधी जर आम्हाला नाही आला तर आम्ही कुठल्याही प्रकारचं काम आम्ही करू शकत नाही. 50% निधीच्या आतमध्ये निधी आला आम्ही काम करणार नाही असं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. ह्याच्यामध्ये दुसरं एक आम्ही ठरवलेलं आहे की काम बंद आंदोलन आणि नवीन जी कामं येणार आहेत ती कोणीही भरण्याच्या आता लायक नाही आहे कॉन्ट्रॅक्टर, त्यामुळं नवीन कामावरती पण हा ह्याचा परिणाम होणार आहे. कॉन्ट्रॅक्टर आणि शासन हे दोन चाकं आहेत, एक बैलगाड्याची दोन चाकासारखी आहेत. याच्यातला कॉन्ट्रॅक्टर हा विकसक आहे. जर कॉन्ट्रॅक्टरचाच मनपात तुटला तर तो तुमचा गाडा पुढं जाणार नाही. कुठल्याही तुम्ही ऑर्डर काढल्या, कुठल्याही तुम्ही प्रशासकीय काढल्या तर त्यामध्ये काम करणार नाही. त्यामुळे पुढं जाऊन विकास तुमचा विकसक हा विकास करू शकत नाही. त्यामुळे निधी हा लवकरात लवकर चांगल्या प्रमाणामध्ये उपलब्ध केला गेला पाहिजे. दुसरा अशा अडचणी आहेत आमच्या ह्याच्यामध्ये, जसं साहेब बोललेत, आमच्या पाठीमागे कामगार आहेत, आमच्या पाठीमागे सप्लायर आहेत, आमच्या पाठीमागे बरीच कुटुंबाची आहे. जवळपास आम्ही कॉन्ट्रॅक्टर 40-50 हजार असलो तर जवळपास 2.25 करोड लोक आमच्यावरती डिपेंडंट आहेत. त्यांचंही खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये हाल होत आहे. आज आमचं आंदोलन कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे, उद्या उठून आमचे लेबर पण कॉन्ट्रॅक्ट आंदोलन करू शकतात, कारण की त्यांच्या हातामध्ये आता हे नाही आहे, पैसा नाही आहे, त्यांच्याकडे काम नाही आहे आणि किती दिवस आम्ही त्यांना सांभाळणार आहे. त्यामुळे ह्याच्या पुढची जी दिशा असणार आहे, आम्ही राज्य संघटनेचे मिलिंद भोसले साहेब जे सांगतील त्याप्रमाणे एक तर साखळी उपोषण किंवा काम बंद आंदोलन हे दोन्ही आम्ही चालू ठेवणार आहे. आणि याच्यावरती लवकरात लवकर शासनाने उपाययोजना करावी, आम्हाला निधी मिळावा एवढंच आमचं म्हणणं आहे. निधी मिळाला की आम्ही विकसनाची कामं पुन्हा चालू करणार आणि विकास हा पुन्हा होणार.